राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं दहावे अधिवेशन गोव्यात सात ऑगस्टला होणार अधिवेशन. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे दहावे महाधिवेशन doctor Shyamaprasad Mukherjee indoor stadium, Goa university जवळ, SantacruzGoa इथं सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. या अधिवेशनाचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या हस्ते होणार आहे. सहउद्घाटक म्हणून गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर PramodSawant असतील, तर प्रमुख पाहुणे म्हणून HansrajAhir, अध्यक्ष राष्ट्रीय मागासवर्ग आयोग नवी दिल्ली, EknathShinde उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, सुभाष शिरोडकर मंत्री गोवा, चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री गोव्याचे राज्यमंत्री गोवा महसूल मंत्री गोव्याचे माजी मंत्री गोवा गोव्याचे मंत्री गोव्याचे प्रमुख उपस्थित असणार आहेत. ओबीसी महासंघ दरवर्षी केंद्र व राज्य सरकारकडे विविध मागण्यांसाठी सात ऑगस्टला अधिवेशन आयोजित करत असतात. राज्याच्या सर्व विभागांमध्ये कार्यकारी, विधिमंडळ, न्यायपालिका आणि शिक्षण यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात योग्य आणि पुरेसे प्रतिनिधित्व आरक्षण प्रदान करण्यासाठी केंद्र सरकारने तात्काळ जातनिहायजनगणना करावी. स्वातंत्र्य, समता, बंधुता, आदर आणि प्रतिष्ठेसह सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय मिळवण्यासाठी भारतीय राज्यघटनेचं रक्षण, जतन आणि खऱ्या अर्थानं अंमलबजावणी करण्यात यावी. ओबीसींच्या लोकसंख्येच्या प्रमाणात बजेटचं वाटप करून स्वतंत्र केंद्रीय ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात यावी. सर्व शासकीय व निमशासकीय संस्थेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू करण्यात यावी. सर्वोच्च न्यायालयानं घेत घातलेली अनुसूचित जाती, जमाती व ओबीसींच्या आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा संविधानात दुरुस्ती करून रद्द करण्यात यावी. याच अनेक मागण्या व अधिवेशनादरम्यान केल्या जाणार आहेत. बाईट कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhanaad News, नागपूर.
गोवा इथे संपन्न होणार आहे. या अधिवेशनाचे उद्घाटन माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री DevendraFadnavis करणार आहेत, तर सह उद्घाटक म्हणून गोवा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तसेच श्री HansrajAhir जे नॅशनल कमिशन फॉर बॅकवर्ड क्लासेसचे अध्यक्ष आहेत, आपल्या राज्याचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय EknathShinde, गोव्याचे सहकार मंत्री सुभाषजी शिरोडकर, आपल्या राज्याचे महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळेजी, आमचे सात ऑगस्टला या अधिवेशनामध्ये प्रामुख्याने केंद्र सरकारशी संबंधित आणि राज्य सरकारशी संबंधित ज्या प्रमुख मागण्या आहेत, केंद्र सरकारशी संबंधित एकूण सव्वीस मागण्या त्या ठिकाणी आम्ही ठराव पास करणार आहोत, ज्यामध्ये आता केंद्र सरकारने जनगणना करण्याचं जे अनेक दिवसापासून ओबीसीची मागणी होती आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघ सुद्धा सातत्याने पहिली मागणी आमची तीच राहत होती की ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना करण्यात यावी. केंद्र सरकारने ती मागणी मान्य केली आणि येत्या जनगणनेमध्ये जातनिहाय जनगणना होईल असं जाहीर केलेलं आहे. मिळवून घेण्याकरता सातत्याने संघर्ष करीत आतापर्यंत यापूर्वी नागपूर, दिल्ली, हैदराबाद, पुन्हा दिल्ली, त्याच्यानंतर तिरुपती, अमृतसर इत्यादी ठिकाणी आणि ऑनलाईन दोन अधिवेशन असे नऊ अधिवेशन आमचे संपन्न झालेले आहेत. आणि या नऊ अधिवेशनाच्या माध्यमातून आपणाला सांगताना अत्यंत आनंद होत आहे की केंद्र आणि राज्य सरकारला आम्ही ओबीसी समाजाच्या उत्थानाकरता आणि प्रगतीकरता सत्तावन्न जी आर काढण्यास बाध्य केलं आणि या सत्तावन्न शासन निर्णय जी आरच्या माध्यमातून आज ओबीसी समाजातील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.